नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण सुक्या कर्दीची भाजी करणार आहोत. सुकी करदी आहे ती प्रत्येकजण बनवतो, पण प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर माझ्या पद्धतीची तुम्ही नक्की एकदा करून बघा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सुकी कोलंबी पण बोलतात किंवा सुकी काड बोलतात किंवा सुकी करदी बोलतात. ही काड घेतलेली आहे आम्ही, ह्याला काड किंवा करदीच बोलतो. तिचा हा मागचा भाग आहे तो पण काढायचा आणि पुढे हे थोडंसं टोकन असतं ना ते पण काढायचं. हे जर तुम्ही त्याचे पाय आहेत ना ते तुम्ही नाही काढलेत ना तरी तुम्ही भिजसे घालणार किंवा भाजणार ना त्याच्याबरोबर ते निघून जातात. त्याच्यासाठी इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि करदी आहे ती आपल्याला थोडी भाजून घ्यायची. करदीला सतत मिक्स करत आपल्याला 1-2 मिनिटं आपल्याला हिला अशी भाजून घ्यायची. भाजल्याच्या नंतर त्याचे पाय आहेत ते पण निघतात. त्याला असा एक असा सुवास असतो उग्र असा, तो उग्र सुवास पण जातो. म्हणजे आपल्याला करदी खाताना ना त्याला सुवास येत नाही. करदी आहे ना ते तुम्ही तिचा रस्सा पण करू शकता किंवा वांग्यामध्ये घालून करू शकता, बटाटा घालून करू शकता आणि टिफिनला पण तुम्ही नेऊ शकता. आज मी हिला सुकी करणार आहे आंबा घालून. आंबा घालून तर फारच छान लागते. भाजलेली करदी मी काढून घेतली आणि थोडीशी पाकडून घेतली, म्हणजे त्याचा भुसा होता ना तो निघून गेला. आणि हिला आपल्याला पाण्यात घालायची. 5 मिनिटं तरी अशी भिजशी घालून ठेवायची, म्हणजे ती चांगली उंबळल्या जाते आणि चांगली शिजल्या जाते. आता आपण त्याच्यासाठी लागणारा कांदा आणि बाकीची इतर तयारी करणार आहोत. एक मोठावाला कांदा घेतलेला आहे. इथे मी कांदा आहे तो एकदम बारीकही नाही आणि एकदम जाडाही नाही असा कापून घेतलेला आहे. आणि एक मिरची घेतलेली आहे कापून आणि कैरी घेतलेली आहे, म्हणजे कच्चा आंबा घेतलेला आहे. आपल्या कर्दीला तर 5 मिनिटं झालेली आहे. तिला आपल्याला चांगली व्यवस्थित अशी चोळून चोळून अशी एक 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. चांगली धुवायची. बघू शकता तुम्ही कसे त्याच्यामध्ये पाणी खराब आलेलं आहे ते, आणि या पाण्याबरोबरच त्याचा सुवास आहे ना तो पण निघून जातो. म्हणून स्वच्छ धुवायची. जर तुम्ही स्वच्छ धुतलीत नाही ना तर खाताना त्याला उग्र सुवास येणार आहे, म्हणून स्वच्छ धुणे खूपच गरजेचं आहे. इथे मी करदी बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. मध्ये मी एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपला कापलेला कांदा घालायचा, एक मिरची पण घालायची आणि कांदा आपल्याला थोडासा नरम पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे. की मधला कांदा आहे ना तो थोडा दाताखाली चांगला लागला पाहिजे, एकदम असा तळला तर तो चांगला लागत नाही. कांदा आपला काही सेकंद असा मिक्स करून झालेला आहे. त्याच्यामध्ये ही करदी आहे ती घालायची. पण ही करदी आहे ती मी चांगली व्यवस्थित अशी स्वच्छ धुवून पिळून घेतलेली आहे, म्हणजे त्याच्यामधलं पाणी आहे ना ते सर्व काढून टाकलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला करदीला पण चांगली फ्राय करायची आहे. करदीनी कांदा मी 2 मिनिटं असा परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कैरी घालायची आहे. तिला पण आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि गॅस बारीक करायचा. त्याच्यामध्ये आपल्याला पावडरचे मसाले घालायचे आहेत. एक छोटा पाव चमचा हळद आहे. हळद माझी गावची आहे म्हणून मी एक पाव चमचाच हळद घातलेली आहे. तुमची जर दुकानची असेल तर थोडीशी जराशी वाढवली तरी पण चालेल. घरचा लाल मसाला एक 1.5 चमचा, पाव चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ. आणि मच्छी म्हटलं ना तर थोडीशी तिखटच चांगली लागते, म्हणून तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आपल्याला चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे.
त्याच्यावरती झाकण ठेवून ह्याला एक आपल्याला वाफ काढून घ्यायची. आपल्या कर्दीला चांगली एक वाफ आलेली आहे. हे आता पाण्याचा हपका मारला ना तर ती शिजते पण पटकन आणि चांगली मस्त लागते, मग एकदम सुकी सुकी लागत नाही अशी. मिक्स करायची आणि झाकण ठेवायचं. तुम्हाला जर वाटलं अजून खाली करपते म्हणून तर थोडंसं परत पाणी मारायचं. असं करून ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवायचं, अधूनमधून चेक करत हिला आपल्याला शिजवून घ्यायची आहे. एक 10 मिनिटं ही कर्दी आहे ती मी चांगली व्यवस्थित अशी शिजवून घेतलेली आहे अधूनमधून मिक्स करत. आणि त्याला थोडीशी कैरी आहे ना ती चांगली अशी थोडीशी दाबायची, म्हणजे काय होतं सर्व कर्दीला चांगला आंबटपणा लागतो. त्याच्यामध्ये अर्धा टोमॅटो आहे बारीक चिरलेला तो घालायचा. आपल्याला टोमॅटो आहे तो जास्त शिजवायचा नाहीये, फक्त त्याला आपल्याला एक वाफ काढायची आहे, कारण तो कच्चा कच्चा असला ना तर खाताना खूप छान लागतो. वाफ काढायची आणि गॅस आहे तो बंद करायचा. आपली झटपट सुक्या करदीची भाजी तयार आहे. तुम्ही ही टिफिनला पण देऊ शकता. वरून थोडी मी जराशी कच्ची कैरी घातलेली आहे. आजची जर तुम्हाला ही सुक्या करदीची भाजी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.